नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी गाजराची खीर बघणार आहोत. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. गाजराची खीर बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. हे एवढं मी गाजर घेतलेलं आहे, एक वाटी दूध घेतलेलं आहे, 4 वेलची घेतली, बदाम काजू असं बारीक करून घेतलेलं आहे आणि हे अर्धी वाटी अशी तांदूळ मी 2 तास भिजवून घेतलेले आहेत आणि ही साखर आपल्याला चवीनुसार. आता आपण ह्या गाजराचे साल काढून घेऊन बारीक खिसणीवर खिसून घेऊया आणि आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भिजवलेले तांदूळ असे पाण्यासहित टाकून घेऊ आणि त्यामध्ये आपण वेलची टाकून घेऊ आणि बारीक करून घेऊया. ही वेलची आपण खोलून टाकूया आणि हे मिक्सरला बारीक दळून घेऊया आपण. हे बघा, हे असं बारीक गाजर असं बारक्या खिसणीने खिसून घेतलेलं आहे आणि हे मी तांदूळ बारीक दळून घेतलेले आहे. आता आपण गॅसवर कडे ठेवून घेतलेले आहे, त्यात तूप टाकूया. तूप तापलेलं आहे, आपण त्यामध्ये आता हे गाजराचा किस टाकून घेऊया. गाजराचा किस चांगला भाजून घेऊया, मग आपण बाकी त्यामध्ये ॲड करू. मस्त असं भाजून घेऊ. हे असं भाजून घ्यायचं आहे, जराशी जास्त भाजायचं नाही आपल्याला, मऊ नाही करायचा. आता ह्यामध्ये मी 1 वाटी दूध टाकून घेते आणि एक उकळी येऊन देते त्याला. आणि आता आपण ह्यामध्ये काजू बदाम कापलेले आहे ते टाकून घेऊया. आता मी हलवून घेते जराशी. ह्याला उकळी फुटलेली आहे. आता आपण हे गाजर असं मऊ मऊ शिजून झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण ते तांदूळ वाटलेले ते वाटण टाकून घेऊया आणि जराशी पाणी टाकून घेऊया, म्हणजे आपल्याला घट्ट पातळ कशी पाहिजे तशी. जरा शिजेपर्यंत पाणी लागेल ना. एक वाटी मी पाणी टाकून घेते. आता हे मस्त असं शिजून देऊया आपण. त्याला सतत हलवत राहायचं आहे. आता मी यामध्ये साखर टाकून घेते.
गाजर पण गोड आहे आणि साखर, त्यामुळे तुम्हाला जसं गोड कमी गोड आवडत असेल तसं तुम्ही साखर टाकू शकता. हे बघा, हे खाण्यासाठी तयार झालेलं आहे. आता हे मी एवढं घट्ट ठेवलेलं आहे, तुम्हाला अजून जरी घट्ट ठेवायचं असेल तर तुम्ही अजून आटवू शकता. हे किती मस्त दिसतंय बघा, खायला पण खूप भारी लागतं, एक नंबर लागते गाजराची खीर. आता आपण हे खाण्यासाठी वाटीमध्ये काढून घेऊया. मी काढून घेते वाटीमध्ये. खाण्यासाठी तयार आहे मस्त अशी गाजराची खीर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.